Purandar तालुका. Purandar तालुका हा अंजीर उत्पादक शेतकऱ्यांचा तालुका म्हणून ओळखला जातो. तालुक्यात अंजिराचे मोठ्या प्रमाणात उत्पादनही घेतलं जातं. पुरंदरच्या अंजिराला जीआय मानांकन देखील आहे. त्यामुळे जागतिक बाजारात देखील पुरंदरच्या अंजिराला मोठी मागणी असते. त्यामुळे या भागातील शेतकरी सधन झाला आहे. मात्र मागील 20 दिवसांपासून पुरंदर तालुक्यामध्ये पावसाने दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे अंजीर पिकाचं मोठं नुकसान झालंय. नेहमीपेक्षा जवळपास 20 दिवस पाऊस लवकर आल्याने अंजीर उत्पादकांचं मोठं नुकसान होतंय. पावसामुळे अंजिराला चिरा पडतायत, त्यामुळे अंजिराचा भावही घटलाय. 100 रुपये किलोने विकला जाणारा अंजीर आज 20 रुपये किलोने जातोय. त्यामुळे तालुक्यातील अंजीर शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा फटका बसलाय.
काय झालेलं आहे, पाऊस यावर्षी 15 दिवस लवकर झाल्यामुळं जो मिठा बहार होता तो संपायच्या अगोदरच पाऊस झाल्यामुळं असे माल पूर्ण तडकायला लागले. त्याच्यामुळं मार्केटमध्ये याला उठावच नाही. जो रेट 100 रुपये किलोचा होता तो डायरेक्ट 20 ते 30 रुपये किलोवर आला. त्याच्यामुळं कमीत कमी 50, 60, 70 रुपये किलोला घटायला लागले शेतकऱ्यांचे. त्याच्यामुळं भरपूर उत्पन्न घटतं आहे. सध्या माझ्याकडे हे चालू एक 45च झाडं आहेत आणि ह्याला एक 70-80 हजार रुपये खर्च आला. आणि ह्याचं गेल्या वर्षी एक 1.5 लाख रुपये उत्पन्न झालं होतं. ह्या वर्षी कमीत कमी 2.5 ते 3 लाख रुपये खर्च वजा जाता उत्पन्न होणं अपेक्षित होतं, परंतु हा बहार पाऊस लवकर झाल्यामुळं तेवढं उत्पन्न मिळणार नाही.
किती अंदाज काय आहे तुमचा यावर्षी? आता पाऊस पडलेला आहे, पीक देखील खराब झालेलं आहे, किती उत्पन्न निघेल, किती तोटा होईल?
कमीत कमी ह्या बागेत 45 झाडात 1 ते 1.5 लाख रुपये तोटा होतोय आता सध्या, केवळ पावसामुळं.
तोटा होतो केवळ पावसामुळं.